शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओ नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांनी दिलेल्या लढ्याला अखेर यश आलेलं आहे. मित्रांनो, बुलढाणा असेल, वाशिम असेल, त्याच्यानंतर अकोला असेल, त्याच्यानंतर अमरावतीचा काही भाग असेल, त्याच्यानंतर जालन्यातली बरेचसे शेतकरी असतील, या सर्व शेतकऱ्याच्या माध्यमातून विशेष करून बुलढाणा असेल, वाशिम असेल, इथे चिखली असेल, या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून दोन हजार चोवीसचा खरीपचा पीक विमा हा शेतकऱ्यांना तात्काळ वितरित करण्यात यावा आणि त्याच्यासोबतच या वर्षीचा देखील खरीपचा पीक विमा हा शेतकऱ्यांना वेळेवरती आणि पीक विमा कंपनीचं जे कॅलेंडर आहे त्या कॅलेंडरनुसार शेतकऱ्यांना पीक विमा जमा करण्यात यावा अशी मागणी ही लावून धरण्यात आलेली होती आणि त्या संबंधित म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आंदोलन देखील केलेलं होतं. मित्रांनो, याच्याच पार्श्वभूमीवरती आता अखेर ज्या ज्या शेतकऱ्यांचं क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवत होतं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे मा म्हणजे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचं जे स्टेटस होतं हा पीक विमा काही जमा झालेला होता. त्याच्यानंतर पा पुन्हा त्यांच्या स्टेटसमध्ये बदल होऊन त्यांचं म्हणजे जे क्लेमचं स्टेटस होतं हे काही पोस्ट हार्वेस्ट दाखवत होतं, काहीचं यील्ड बेस दाखवत होतं, काही शेतकऱ्याचं लोकलाईज याच्या अंतर्गत पीक विमा हा मंजूर दाखवत होतं, पण अद्याप देखील म्हणजे एक वर्ष उलटून देखील शेतकऱ्याचा हा पीक विमा जमा झालेला नव्हता. मित्रांनो, अखेर याच्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचा पीक विमा आता परत एकदा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, बुलढाणा असेल, विशेष करून बुल बुलढाणा जिल्ह्यामध्ये चिखली तालुका असेल, त्याच्यानंतर मेहकर असेल, त्याच्यानंतर खाली इकडे संग्रामपूर मोताळा साईडच्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचे हे स्टेटस बदलून आता त्या शेतकऱ्यांना पीक विमा जमा झाल्याची जी माहिती आहे ही समोर आलेली आहे. मित्रांनो, याचप्रमाणे वाशिम असेल, अकोला असेल, त्याच्यानंतर अमरावती असेल, इकडे खाली जालना असेल, या देखील जिल्ह्यातील बऱ्याचशा शेतकऱ्यांचे जे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा जो पीक विमा आहे हा जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जमा व्हायला सुरुवात झालेली आहे त्याचे प्रूफ देखील आपण हे बघा, तुम्ही वरती स्क्रीनवरती बघू शकता. बावीस जानेवारी दोन हजार सव्वीसला हे हा पीक विमा परत एकदा पडायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, असं नाही की सर्व शेतकऱ्यांचा हा पीक विमा जमा झालेला असेल, अजून देखील बऱ्याचशा शेतकऱ्याचा पीक विम्याचं जे स्टेटस आहे हे अद्याप देखील तसंच आहे, त्यांना जमा झालेला नाही. पण एक आशादायक वातावरण म्हणजे की आता नेमका परत एकदा शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळायला सुरुवात तर झालेली आहे. आता नेमका किती शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळतो आणि अजून देखील बरेचसे शेतकरी याच्यापासून वंचित राहण्याची शक्यता नाकारली जात नाही, कारण जे पीक विमा कंपनीच्या माध्यमातून असं कितीतरी वेळा पीक विम्याचं टाकण्याचं सोंग हे करण्यात आलं, पण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याला म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा करण्यात आलेला नव्हता. आता देखील तसंच होण्याची शक्यता आहे. म्हणजे पीक विमा कंपनीच्या मुळावरती जर शेतकऱ्यांना आंदोलन केलं तर पीक विमा कंपनी म्हणजे काही शेतकऱ्यांना पीक विमा वाटप करते आणि एक दोन दिवस वाटप करून थांबून जाते, परत ती एखादं आंदोलन शेतकऱ्यांनी करायची वाट बघते आ असं म्हणलं तर काही अडचण नाही. कारण आंदोलन झालं की पीक विमा कंपनी ॲक्टिव्ह होते आणि पीक विमा जमा करते, आणि आंदोलन शांत झालं की पीक विमा कंपनी पुन्हा जैसे थे असं वातावरण असताना आता नेमकं या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती आणि या मागणीच्या पार्श्वभूमीवरती नेमकं किती शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळतो हे देखील बघावं लागणार आहे. मित्रांनो, आशा आहे की राहिलेल्या या सर्व शेतकऱ्यांना हा पीक विमा मिळेल अशा अपेक्षा करू. चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.